नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बांधकाम अभियंत्याला 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले, लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्ता कामाचे सुमारे 70 लाख रुपयांचे बिल मंजूर करून देण्यासाठी लाच मागणाऱ्या मुरगुड नगर परिषदेतील नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई, वय वर्ष 32, मूळ राहणार मिणचे खुर्द, तालुका भुदरगड, यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मुरगुड ST बसस्थानक परिसरात 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना सापळा रचून रंगेहात पकडले. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुरगुड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्ता काम पूर्ण केलेल्या एका ठेकेदाराचे सुमारे 70 लाख रुपयांचे बिल मंजूर करण्यासाठी व MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात तत्कालीन हुपरी नगर अभियंता प्रदीप देसाई याने 1.5 लाख रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर 1,30,000 रुपये देण्याचे ठरले. यापैकी 50,000 रुपये आरोपीने यापूर्वी स्वीकारले होते. उर्वरित 80,000 रुपयांपैकी पहिला हप्ता म्हणून 40,000 रुपये देण्याचे ठरले होते. त्यानुसार संबंधित ठेकेदार लाच रक्कम घेऊन मुरगुड येथे आला असता आरोपीने ही रक्कम मुरगुड ST बसस्थानकामध्ये उभ्या असलेल्या कारमध्ये ठेवण्यास सांगितले. त्याचवेळी सापळा लावून थांबलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आरोपीला रंगेहात पकडले. यावेळी लाच घेतलेली रक्कम व संशयित आरोपीचा मोबाईल फोन जप्त करण्यात आला. यानंतर मुरगुड पोलिसांच्या ताब्यात त्याला देण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात head constable Sudhir Patil, Sandeep Kashid, police constable Krishna Patil व वाहन चालक प्रशांत दावणे यांचा समावेश होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर या करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.